नमस्कार मित्रांनो, आज आपण ई पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. ई पीक पाहणी करणं किती महत्त्वाचं आहे ती गोष्ट समजून घ्या. आता सरकार शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देणार आहे, पण कोणाला देणार आहे? ज्यांनी मागच्या वर्षी ई पीक पाहणी केली होती. सोयाबीन आणि कपाशी उत्पादक जे शेतकरी होते त्यांना पाच हजार रुपये देणार आहे. पण त्यासाठी तुम्ही ई पीक पाहणी मागच्या वर्षी केली होती का? त्यामुळे ध्यानात घ्या, आता या वर्षी आपल्या शेतात आपण इथं कपाशी लावलेली आहे, तर याची ई पीक पाहणी आता आपण या मोबाईलवर करणार आहोत. कशी करायची ई पीक पाहणी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. जर तुम्ही या वर्षी ई पीक पाहणी केली नाही तर पुढच्या वर्षी तुम्हाला जी nuksan bharpai मिळणार आहे किंवा पीक विमा मिळणार आहे ती गोष्टी तुम्ही विसरून जा. कारण शासनाला गोष्ट काय आहे की तुम्हाला जर काही nuksan bharpai द्यायची असेल तर तुमच्या शेतात पीक कोणतं होतं, तर त्या पिकाच्या आधारावर तुम्हाला या ठिकाणी नु-, nuksan bharpai किंवा पीक विम्याचे पैसे देणार, अशा प्रकारचं धोरण शासनानं या ठिकाणी लांब अवलंबलेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याकडे मोबाईल राहत नाही, रेंज राहत नाही, पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की कोणाकडून तरी आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी असतं असं की ज्याच्याकडून तुम्हाला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीनं आज या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ई पीक पाहणी करून दाखवणार आहे. अगदी सोपे आहे, काही जास्त अवघड राहत नाही ई पीक पाहणी करण्याचं. लवकरात लवकर ई पीक पाहणी ॲपद्वारे या ठिकाणी ई पीक पाहणी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीनं.
बघा, ई पीक पाहणीसाठी हे ॲप आहे, ई पीक पाहणी डी सी एस. हे ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून ओपन करा. आता बघा असं दिसन, याला सगळ्या परमिशन देऊन टाका. ओनली this time नाही म्हणायचं याला, काय म्हणायचं, व्हाईल युजिंग the app, म्हणजे लोकेशनची पर परमिशन देऊन टाकायची, लोकेशन चालू करून द्यायचं फोनचं लगेच. <clears throat> त्यानंतर बघा इथं बी परमिशन देऊन टाकायची, अलो ऑल म्हणायचं याला. आणि त्यानंतर बघा असं दिसल, याला पुढं लोटा. पुढं लोटल्यानंतर इथं बघा तुम्ही बघू शकता इथं काय लिहिले, शेतकरी स्तरावरील कालावधी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही खरीप हंगामाची ई पीक पाहणी करू शकता. याला पुढं लोटा, इथं बाणाचं चिन्ह आहे बघा. त्यानंतर असं दिसल, लॉग इन पद्धत निवडा. इथं काय करायचं आपल्याला, शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करायचं. पुढं असं दिसल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली <clears throat> mobile number टाका म्हणते, मोबाईल नंबर टाकायचा आणि पुढे जा या पर्यायावर क्लिक करायचं. तिथं तुम्ही मोबाईल नंबर टाकून पुढे गेले की तुमच्यासमोर अशा पद्धतीने दिसेल. आता बघा इथं जर तुम्ही खातेदार नोंदणी केली असेल तर तुमच्यासमोर लगेच खातेदाराचं नाव निवडा म्हणाल आणि खाली तुमचा चार अंकी संकेतांक नंबर टाका. जर तुम्ही संकेतांक नंबर विसरला असेल तर संकेतांक विसरला या पर्यायावर क्लिक करा, तुमच्या स्क्रीनवर तुमचा चार अंकी संकेतांक दिसेल. आणि जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर अगोदर नवीन खातेदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करून नोंदणी करून घ्या. जर तुम्ही मागच्या वर्षी नोंदणी केली असेल तर डायरेक्ट तुमचं खातेदाराचं नावमध्ये इथं तुम्हाला तुमचं नाव दिसेल. खातेदार निवडायचं आहे आणि पुढं हा जो हिरवा बटन आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा आता अशा पद्धतीने दिसतंय, इथं माझं नाव दिसतंय.
त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल. आता इथं बघा पीक माहिती नोंदवा नावाचा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करा आणि हा इथं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर ओपन होईल. हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, ज्यामध्ये काय खाते क्रमांक असेल, तुमचा भूमापन क्रमांक असेल, हंगाम असेल, पिकाचा वर्ग आहे. पिकाचा वर्ग कोणता निवडशाल तुम्ही, निर्भेळ पिकाचा निवडायचा आहे. जर तुम्हाला कपाशीची करायची असेल तर पिकाचा वर्ग निवडा निर्भेळ. पिकाची झाडांची सा नावेमध्ये तुम्ही तुमचं पीक भरायचं आहे. क्षेत्र तुम्हाला भरायचं आहे, बघा इथं झिरो झिरो दाखवतोय, तर इथं तुम्हाला क्षेत्र कोणतं टाकायचं आहे. जर तुमचं एक एकर असेल तर झिरो पॉईंट चाळीस टाका आणि जर तुमचंवालं दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी टाका. तर अशा पद्धतीने टाकायचं आहे. हे सगळं झालं की तुम्हाला या ठिकाणी छायाचित्र वन आणि छायाचित्र टू असे दोन छायाचित्र तुम्हाला तुमच्या पिकाची अपलोड करायची. छायाचित्रावर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल आणि फोटो काढायचा आणि अपलोड करायचा. छायाचित्र दोनमध्ये बी फोटो काढायचा आणि अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने तुमची ई पीक पाहणी सबमिट होईल.